जसं जीवात जीव घुटमळ, तसं फिरतीच वाढतंय बळ. तुझ्या तोंडाला तोंड माझं मेळ, हगन हे बघून दुश्मन जळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
अभिनेता गश्मीर महाजनीचं जोरदार कमबॅक. सगळ्या संकटावर मात करत गश्मीर नव्या जोमानं कामाला लागला आहे. सेलिब्रिटी म्हटलं लोक त्यांच्यावर प्रचंड प्रेम करतात. एकीकडे प्रेम मिळालं तर दुसरीकडे त्याला टीकेला सामोरं जावं लागलं. मात्र त्यातूनही पुन्हा एकदा उभं राहून आपल्या कामाकडे फोकस करणं फार महत्त्वाचं असतं, असं काहीसं झालंय. दिवंगत अभिनेते रवींद्र महाजनी यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा अभिनेता गश्मीर महाजनी याला मोठ्या संकटाला सामोरं जावं लागलं होतं. सोशल मीडियावर गश्मीरला ट्रोल करण्यात आलं, त्याच्यावर टीका करण्यात आली. पण हा काळ गश्मीर आणि त्याच्या कुटुंबासाठी फार कठीण होता. मात्र या सगळ्या संकटावर मात करत गश्मीर नव्या जोमानं कामाला लागलाय. या काळात त्याच्या आईची प्रकृती देखील बिघडली होती, पण आई आणि संपूर्ण कुटुंबाला धीर देत गश्मीर पुन्हा एकदा उभा राहिलाय. नव्या जोशात, उत्साहात त्यानं त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. गश्मीर उत्तम dansar आहे हे सर्वांना माहीत आहे. पुण्यात त्याच्या डान्स इन्स्टिट्यूट आहेत. आपल्या कमबॅकची सुरुवात गश्मीरनं त्याच्या डान्सपासून केली आहे. थेट दादा कोंडके यांच्या गाण्यावर डान्स करत गश्मीरनं जोरदार कमबॅक केलेलं आहे. गश्मीरच्या पडत्या काळात त्याने त्याची डान्स अकॅडमी सुरू केली होती. त्याची डान्स अकॅडमी त्याच्यासाठी फार जवळची आहे. पडत्या काळात त्याला याच गोष्टीनं मोठं केलं आहे. आता आलेल्या संकटावर मात करत असताना त्यानं त्याच्या डान्सने सुरुवात केली. गश्मीरनं त्याच्या डान्स स्टुडिओमध्ये दादा कोंडकेंच्या ढगाला लागली कळ या गाण्यावर डान्स करत म्हटलंय, सुरू करायचं तर आपल्या स्टाईलमध्ये सुरू करावं. गश्मीरच्या या कमबॅकचं त्याच्या चाहत्यांनी कौतुक केलंय. तुला पुन्हा डान्स करताना पाहून खूप मस्त वाटलं. तुझ्या पुढच्या प्रोजेक्टसाठी खूप शुभेच्छा. तुला पुन्हा एकदा सन्मानानं उभं राहिलेलं पाहायचं आहे, अशा शब्दात गश्मीरचं कौतुक झालं आहे. रामाच्या वेशात गश्मीरनं जिंकली चाहत्यांची मनं. सिनेविश्वात श्रीराम प्रभूंच्या भूमिका आजवर अनेक कलाकारांनी साकारल्या आहेत. त्यातील फार कमी कलाकार त्या भूमिकेला न्याय दिल्याचं पाहायला मिळतात. अभिनेता गश्मीर महाजनी नेहमीच वेगवेगळ्या भूमिकांमध्ये दिसत असतो. यावेळी गश्मीर श्रीराम प्रभूच्या वेशात प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. येत्या 16 मार्चला झी चित्र गौरव सोहळा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या सोहळ्यात अभिनेता गश्मीर आणि अभिनेत्री मृण्मयी देशपांडे भारताचं महाकाव्य रामायणातील काही महत्त्वाचे सीन सादर करणार आहेत. झी चित्र गौरव पुरस्कार गश्मीरने रामाच्या रूपातील फोटो सोशल मीडियावर शेअर केले. गश्मीरला रामाच्या रूपात पाहून प्रेक्षकांनी अत्यंत आनंद व्यक्त केला. गश्मीरने रामाची भूमिका उत्तम निभावली आहे असं म्हटलंय. सीता स्वयंवर, राम वनवास, सीताहरण, रामवध, रावणवध यासारख्या रामायणातील महत्त्वाच्या घटना सादरीकरणात पाहायला मिळणार आहेत. गश्मीरला रामाच्या रूपात पाहून चाहत्यांनी त्याचं विशेष कौतुक केलं. एका चाहत्याने लिहिलंय, गश्मीर महाजनी श्रीराम म्हणून खूप शोभत आहेत.
तर दुसऱ्या चाहत्याने लिहिलंय, गश्मीर रामाच्या भूमिकेला पुरेपूर न्याय देत आहे. तर आणखी एका चाहत्याने गश्मीर ही परफेक्ट कास्ट आहे असं लिहिलं आहे. गश्मीरला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.